तुम्हाला माहिती आहे का हे Fruit कुठलं आहे? एकच टिप सांगते. आवाज ऐकायचा. <laughs> इथे कसरत बघा, मस्त तारेवरची कसरत कशी चालली. पानाची साईज बघा फक्त. हा माझा हात आहे आणि हे पान आहे. हाय, नमस्ते. तर आज आहे शुक्रवार आणि आज मी म्हटलं ब्लॉग करूयात. सकाळी 9:30 झालेले आहेत आणि कामं पण भरपूर पडलेली आहेत. खूप लाईंडअप आहे, हे करायचं ते करायचं, पण सुचत नाही आहे. सो मला तिथे लिहून काढायला लागणार आहेत की काय काय करायचं काय काय नाही. म्हणजे त्याशिवाय मला कळणारच नाही की मी काय करू आणि काय नाही, म्हणजे कुठलं आधी करू कुठलं नंतर करू, कारण बरीचशी आहेत. सो मला पडदे पण स्टिच करायचे आहेत तिथे हॉलसाठी. आणि अजून एक गोष्ट, तर इथे मी जिथे बसली आहे तर तिथे सोफा होता, तो सोफा आम्ही जो आहे तो रिन्यू करायला कालच पाठवलेला आहे. सो ते पण तुमच्याबरोबर लवकर शेअर करेन. तर मग मी आता विचार केला की आधी मी जेवण करून घेते. जेवण करून घेते म्हणजे मी लास्ट 2 वीक झाले Intermittent fasting, हां Intermittent fasting करते की सकाळी जेवते आणि डायरेक्ट संध्याकाळी 6:30-7च्या आसपास जेवते. म्हणजे मी ॲक्च्युली दिवाळीच्या आधी 15-20 दिवस एवढा छान माझं, म्हणजे इंटरमिटंट नव्हते करत, नॉर्मलच हेल्दी लाईफस्टाईल, म्हणजे खूप पाणी प्यायचं, खूप म्हणजे 3 ते 4 लिटर पण पाणी प्यायला गेलं पाहिजे, चांगलं प्रॉपर हेल्दी डाएट, असं सगळं छान चालू होतं. आणि 15 ते 20 दिवसात खूप छान रिझल्ट मिळाला होता. पण गाडी फिसकटली कुठे, घरी जाऊन आलो दिवाळीसाठी पुण्यात. सो तिथे पण नीट ओके ओके चालू होतं, म्हणजे असं बिघडलं ॲज सच नव्हतं. पण झालं असं की मी जेव्हा आम्ही पुण्यावरून घरी आलो ना, तेव्हा मग वाट लागली सगळी, की थोडा इमोशनल असा माझा हे झाला इम्बॅलन्स, आणि मग मला खा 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 खा. सो मी ठरवलं की नको, खूप खा खा होतं आहे, त्यापेक्षा आपण मस्त Intermittent fasting करूया. सो खाण्यावर पण कंट्रोल येईल. तर मला एक्सरसाइज पण परत चालू करायची आहे. सो बघूया आता कसं कसं होतं आहे. पण आत्ता जेवते आणि मग बाकीची जी कामं आहेत ती करायची आहेत. सो मला केसांना दही पण लावायचं आहे. आता ड्रायनेस वाढलेला आहे केसांमध्ये, थंडी वाढली आहे तसं, तर मग थोडासा स्कॅल्पमध्ये असं वाटतं की डॅन्ड्रफ वगैरे चालू झाला आहे की काय, कारण थंडीमध्ये होतं ना नॉर्मली तसं. तर मग बघूया, दही पण लावायचा विचार चालला आहे, मलाही लावेल आणि मुलीला पण लावेल. सो बघूया आता मी काय काय शेअर करणार आहे मला नाही माहिती, पण मी ब्लॉग तर चालू केलेला आहे. सो भेटते तुम्हाला मग मी. बरं, इथे मी आता जेवण करायला घेत होते, तर त्याच्या आधी मी थोडे फ्रूट्स खाते. सो फ्रूट्स खाताना मला एक आठवलं की आम्ही त्या दिवशी दुकानात गेलो होतो भाज्यांच्या, तर तिथे हे Fruit मिळालं. त्याचं नाव त्या दुकानदाराने सिमरन सांगितलं. सो मला माहीत नाही नक्की एक्झॅक्टली याचं नाव काय आहे, ते मला सर्च करायचं आहे, पण त्याने तरी सिमरन Fruit म्हणून सांगितलं. सो तुम्हाला माहिती आहे का हे? आणि हे असं टमॅटोसारखं दिसतं आणि एकदम छान आहे, स्वीट आहे. आणि त्याची टेस्ट जी आहे ना, ते कुठलं तरी मी काहीतरी असं खाल्लेलं आहे, ते मला आठवत नाही आहे. म्हणजे Fruit असेल किंवा कशाची टेस्ट आहे नक्की आठवत नाही आहे, पण स्वीट आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का हे Fruit कुठलं आहे ते मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा.
तर चला मी खाऊन घेते आता. तर सगळ्यात आधी इथे मी ड्रायफ्रूट्सने स्टार्ट करते, मग फ्रूट्स खाते आणि मग हे एवढं जे आहे ते खाते. आणि त्याच्यानंतर मग अर्धा कप कॉफी, अर्धा किंवा 1 कप कॉफी असं हे सगळं मी खाते. तर मगाशी मी तुम्हाला म्हणाले तसं आता इथे दही लावते मी केसांमध्ये हिच्या, आणि माझ्या पण लावायचं, पण आता बघू माझ्या कधी लावते मी, कारण तिला लावणार मग मी आंघोळीला जाणार, तर सगळी गडबड होणार. त्यापेक्षा आधी हिला लावते, तिचं सगळं आवरून घेते आणि मग माझ्याकडे येते. पण लावायचं आहे मला आजच, उशीर झाला तरी चालेल.
अरे थंड आहे बाबा.
हो ते गरम केलं ना मी.
हो हो, थंड.
आणि ह्याच्यामध्ये मी फक्त कोकोनट ऑइल अजून थोडंसं 1 चमचा टाकलेलं आहे दह्यामध्ये. हे पकड वाट.
आलेली बाबा.
दही लावल्याने खरंच फरक पडतो असं मला वाटतं, त्यामुळे तुम्ही पण ट्राय करून बघा आणि मला सांगा. आता मस्त लावून झालेलं आहे दहीला.
हा, थंड थंड दही.
थंड थंड काय, आता दही नॉर्मल ॲक्च्युली फ्रीजमधून काढायचं विसरले मी. सो काढलं पण मी त्यात गरम पाणी पण टाकलं, पण आता ते ठीक आहे. म्हणजे आता समोरून वारं येते तर तिला थोडं गार लागते. मग आता इथून उठवते मी पहिले, है ना. तर मी आता अन्वीला सोडून आलेली आहे, म्हणजे आता वाजलेला आहे ऑलमोस्ट 1:15 झाला, मी तिला सोडून आले आणि तिला आता मला 5:45 वाजता आणायला जायचं आहे, ठीक आहे. तर आता माझ्याकडे खूप सारे काम आहेत, जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं, तर मी पटापट लिहून घेणार आहे, कारण मला सुचणार नाही नंतर माझ्याकडे काय काय काम आहेत. तर मी आधी लिहून घेणार आहे आणि त्याच्यानुसार मला कुठली कुठली करायची आहेत ना ते मी तर ठरवणार आहे. आणि त्याच्या आधी मी दही लावून घेणार आहे. मगाशी तुम्ही बघितलं मी अन्वीला दही लावलं, म्हटलं आधी तिचं सगळं उरकून घेऊया, तिला शाळेत पाठवूया आणि मग माझं माझं मी निवांत करत बसते. सो आता मग मला आधी दही लावून घेते केसांना आणि मग ते तसंच ठेवून देईल आणि तोपर्यंत मग बाकीची जी काही कामं आहेत ना ती करून घेते. आणि जसं की मी तुम्हाला म्हणाले की मला कामं आहेत, तर त्या कामांमध्ये मला किराणा काय काय संपला म्हणजे ते पण बघायचे आणि आहेत बरीचशी कामं, कारण आता आई बाबा पण येणार आहेत माझ्या इथे राहायला, सो मजा आहे मग. आणि बहिणी येणार आहेत, सो मग म्हटलं काय संपलंय काय नाही ते बघावं, कारण येतील एक 3-4 दिवसात. आणि हे ब्लॉग आहेत ना जे तुमच्याबरोबर थोडे उशिरा पोहोचणार आहेत, सो हे आधीच सगळं होऊन गेलेलं असणार आहे. माहीत नाही, मी त्यांच्याबरोबरचं पण ब्लॉग शेअर करेन, आम्ही कुठे फिरायला गेलो तर गोव्यामध्ये किंवा दुसरीकडे कुठे, सो ते पण शेअर करेन. तर आता मग आधी दही लावते आणि मग बाकीची कामं तुम्हाला कळेलच मी काय दाखवणार आहे नाही दाखवणार आहे, सो ते करून घेईल, ठीक. तर इथे मी आता दही लावायला सुरुवात करते. आणि ॲज you know की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की माझे केस खूप पातळ आहेत, तर मी थोडेफार प्रयत्न करत असते की हे लावूया ते लावूया, जसं जमेल तसं. सो आता लावून घेते आधी दही. आणि डॅन्ड्रफ झालेला आहे त्याच्यामुळे मी दही लावते. म्हणजे ॲक्च्युली थंडीमध्येच मला जास्त डॅन्ड्रफचा तसा त्रास होतो, अदरवाईज होत नाही, नॉर्मल असतं स्कॅल्पमध्ये. आणि जर मी खूप अगदीच केस आठवड्यातून दोनदा वगैरे धुतो, तर मी एकदाच हेअर वॉश केला ना तर मग कधीतरी होतो मला डॅन्ड्रफ. सो दह्यामध्ये मी कोकोनट ऑइल म्हणजे घरी बनवलेलं आहे तर ते टाकलेलं आहे आणि ते मिक्स करून आता मी केसांना लावून घेते. आणि अजून एक सांगायचं झालं तर ज्यांना ॲलर्जी असते ना दुधापासून बनलेल्या पदार्थांची किंवा दुधाची, तर त्यांनी हे लावताना थोडी काळजी घ्यायला पाहिजे. आणि ज्यांचं ऑइली स्कॅल्प असतं ना तर त्यांनी अवॉइड केलं पाहिजे शक्यतो. तर माझं तर ऑइली तर नाही आहे पण डॅन्ड्रफ होतोय आता थंडीमध्ये, तर म्हणून मी आता लावते येते, त्याच्यामुळे जरा क्युअर व्हायला मदत होते डॅन्ड्रफ. आणि दुसरी गोष्ट की केस स्मूथ पण होतात, सो म्हणून पण लावते आणि सिल्की पण होतात, डॅन्ड्रफ जातो पहिली गोष्ट, सो म्हणून लावते. जर खूप डॅन्ड्रफ असेल ना तर मग दह्यामध्ये लिंबू किंवा विनेगर असं थोड्या प्रमाणात मिक्स करून मग ते पण लावू शकतो. सो आधी हे लावून घेते आता मी. पण जर तुमचं स्कॅल्प खूप ऑइली असेल तर थोडं शक्यतो अवॉइड करा, कारण मग ऑइली स्कॅल्प होऊन मॉइश्चर जास्त येऊ शकतं आणि अजून ऑइलीनेस वाढला तर अजून जे स्कॅल्प खराब व्हायची काय म्हणतो हे असते, शक्यता असते. सो म्हणून मग अवॉइड करा शक्यतो. पण जर नसेल तसं काही तर मग लावलं तरी चालणार आहे. मला ना ॲक्च्युली लिंबू टाकायचं होतं पण दही आंबट आहे म्हणून मग मी नाही टाकलं. मी आता फक्त कोकोनट ऑइलच टाकलं. तुम्ही काय काय करता मला नक्की सांगा खाली ट्रीटमेंट, म्हणजे असं काही झालं तर. आणि ॲज you know काही लपलेलं नाही तुमच्यापासून, मी असं काही मला काही वाटत नाही की माझे केस एवढे पातळ आहेत किंवा काय. मी सरळ तुम्हाला दाखवते, त्यामुळे जे काय आहे तो रॉ व्हिडिओ आहे, असं वेगळं काही नाही. सो इथे मी ही बरीचशी लिस्ट करून घेतलेली आहे, तर त्यात एडिटिंग आणि अशी बरीचशी कामं आहेत आणि बरीच आहेत, म्हणजे आता लाईन अप तर ती लिहून घेतलेली आहे, त्याच्यामुळे कसं क्लॅरिटी येते ना की हां ही ही कामं करायची आहेत, मग टिक करून टाकेल, मग हे राहिलं ते राहिलं, तर ते सगळं करायचं आहे. सो आता स्टार्ट करते करायला आणि मग हे जे लावलेलं आहे ते अर्धा एक तासाने वॉश करून टाकेल. सो ते पण करायचे. तर चला, आणि हे खूप असं होतं की चला मी तुम्हाला भेटते नंतर, चला मी तुम्हाला भेटते नंतर, जरा काहीतरी वेगळं पाहिजे ना, तर काय म्हणू शकते, तुम्हीच सांगा आता, सुचवा मला. तर ठीक आहे, चला आधी ते तर करून घेते. तर ना आता इथे मी बरेच दिवस झाले, बरेच दिवस म्हणण्यापेक्षा बरेच महिने झाले, तर हे असे जे एअरटाईट कंटेनर्स असतात ना, तर हे मागवले होते कडधान्य वगैरे ठेवायला. किती दिवस झालं पेंडिंग राहिलं ते काम, तर मग म्हटलं आता आज करून टाकूया. सो टाईम मिळाला आहे, मिळाला आहे म्हणजे काढावा लागला आहे. तर ते हे जे सगळे डबे जे आहेत तर ते मी वॉश करणार आहे. म्हटलं वॉश केल्याशिवाय नको कडधान्य भरायला. सो ते सगळे आधी वॉश करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात मग सगळं कडधान्य वगैरे जे आहे जे मी फ्रीझरमध्ये ठेवते तर ते सगळे त्याच्यात बसतील आणि ते डबे सगळे फ्रीझरमध्ये जातील. सो ते करून घेते. तर असे मी आहे ना टोटल 16 डबे मागवले होते. तर आता बघूया कसं कसं कशात कशात काय काय भरायचं आहे, म्हणजे ड्रायफ्रुट्स भरतील आणि असं सगळं, तर जरा सिस्टमॅटिकली सगळं लागेल तो.
तर आता इथे माझे सगळे हे मस्त असे डब्बे जे आहेत ते धुवून झालेले आहेत. सो एक काम माझं झालेलं आहे आणि मी हुश झाली आहे थोडी. सो आता हे सगळं वाळल्यानंतर मग त्याच्यात भरायचं आहे कडधान्य किंवा डाळी विळी काय म्हणा, तर ते करायचं आहे. सो आता हे तर झालेलं आहे, तर पुढचं बघूया काय काम करायचं. तर जाऊन तिथे टिक करते की हां हे वॉश करून झालेलं आहे. सो बघूया आता. तर मी आता आधी विचार केला की हेअर वॉश करून घेऊया. तर झालं असं की मी गिझरचं बटन ऑनच नव्हतं केलं. सो आता गिझरचं बटन ऑन केलं आहे आणि मग बघूया आता. मला असं वाटतं की कपडे वाळत घालून घेते, तर ते घालून घेते आणि मग हेअर वॉश करायला जाते. तोपर्यंत पाणी पण गरम होईल. माझा हेअर वॉश झालेला आहे आणि मी एक दोन टिप्स सांगते, एक दोन नाही एकच टिप्स सांगते की जर तुम्हाला कंडिशनर लावल्यानंतर मागे बॅकला फोड येत असतील ना, समजा पुरळ किंवा असं काही, तर काय करत जा, आधी कंडिशनर करायचं आणि मग सगळं पूर्ण कंडिशनर वॉश करून टाकायचं. झालं म्हणजे आपण जो काही टाईम थांबतो ना तर तो तेवढा वेळ थांबायचा, वॉश करायचा आणि नंतर मग केस आपले पूर्ण मी आत्ता जसे बांधले तसे आपण नेहमी बांधतो तसे बांधून घ्यायचे आणि त्याच्यानंतर मग बॉडी वॉश किंवा काय तुम्ही वापरत असाल तर ते लावून पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं. म्हणजे मग जे पुरळ वगैरे आहेत ना ते शक्यतो कमी होतील, येणार नाहीत. म्हणजे तर मी आहे ना आता अन्वीला आणायला जाते, खूप भूक लागलेली आहे. ऑलमोस्ट आता वाजलेले आहेत 5:45 आणि तिला आणायला जाते आणि येताना दूध घेऊन येईल आणि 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 <laughs> ठीक आहे, येताना दूध घेऊन येईल आणि मग आल्यावरती तयारी करेल जेवायची, कारण खूप भूक लागलेली आहे. सो बघूया, आज मी Fish करणार आहे. तर माहीत नाही मी आल्यावर ब्लॉग करेन नाही करेन, कितपत मला जमेल. सो बघते, कारण ब्लॉग परत मोठा होईल आणि मग तुम्हाला पण बोर होऊ शकतं कदाचित. सो बघूया म्हणजे काय करता येईल. तर आत्ता तरी अन्वीला घेऊन येते. तर आता मी इथे Fish करणार आहे. अन्वीला घेऊन आली ॲक्च्युली मी Fish करणार आहे आणि मला भयंकर भूक लागलेली आहे. तर पटपट मी ग्रेव्ही करते आणि ग्रेव्ही एकदम इझी आहे आणि खूप मस्त लागते तशी, मला आवडते. म्हणजे मला नारळाच्या दुधात किंवा नारळाचा म्हणजे उपयोग करून जे बनवतो ना ग्रेव्ही, तर त्याने मला त्रासही होतो आणि मला ती एवढी फारशी आवडत नाही, पण मला हे जास्त आवडतं. सो मी हेच करते नेहमी आणि खूप छान टेस्टी होते. कांजी म्हणतात I think त्याला, तुमच्याकडे काय म्हणतात तर मला नक्की सांगा. पण कांदा म्हणजे कांदा मेन यूज होतो त्याच्यामध्ये, कांदा, धणे, जिरे, बडीशेप, आलं, लसूण या गोष्टी. आणि काय नाही, मग ते मिक्सरमधून काढायचं, परतायचं खूप छान तेल सुटस तोपर्यंत आणि मग त्यात गरम पाणी टाकायचं. त्याच्यानंतर उकळी आली त्याला की मग त्याच्यात मासे सोडायचे छोटे छोटे, किंवा म्हणजे डोकाचा पार्ट असेल किंवा तो, आणि मग त्याचा उकळी येऊन अजून एक 5 मिनटं ठेवायचं जोपर्यंत मासा शिजत नाही आहे तोपर्यंत, आणि मग खूप छान होतं. सो मी आता स्टार्ट करते. माझी Fish करी झालेली आहे आणि मी आता तुम्हाला दाखवते काय मस्त कलर आलाय. एक मिनिट, <laughs> बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
कोथमीर मार ना त्याला आधी.
सी, हो मग कोथिंबीर मारणारच ना.
अगं, व्हिडिओ टाकताना मी कोथिंबीर टाकली.
अरे ठीक आहे, राहू दे, मला आधी जस्ट दाखवायचं होतं.
देऊ का कापून?
कापायचीच. सी कलर
अशी व्हिडिओ कोथिंबीर टाकताना
हो हो हो. आणि इकडे हे मस्त मी डबे भरलेले आहेत सगळे आणि आता ते फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. खूप छान ऑर्गनाईज झाल्यासारखं वाटतंय, आहे की नाही केतन? खूप दिवसांनी, <laughs> खूप महिन्यांनी लागलाय, खूप मस्त वाटतंय.
हो, बऱ्याच दिवसांनंतर मुहूर्त लागला.
<laughs> चालो. मी आता इथे केतनचा स्पेशल टच कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर शिवाय मजा येत नाही केतनला बिलकुलच. आता मी इथे भाकरी करायला घेतलेली आहे, तर मी म्हटलं भाकरी कशी करते ना मी तुम्हाला दाखवते. मी लाटून भाकरी करते आणि माहिती आहे भरपूर जणांना ते असं होईल की लाटून कशी भाकरी होऊ शकते, तर मला आवडते आणि मस्त होते लाटून भाकरी, तर मी तुम्हाला दाखवते. आणि ज्यांना कोणाला भाकरी लाटता किंवा थापता येत नसेल ना, तर काय करायचं म्हणजे जे नवीन असतात शक्यतो, तर तांदळाचं पीठ जे आहे ना ते खाली भुरभुरवायचं, म्हणजे भाकरी थापताना किंवा लाटताना, तर आहे ना ती बरोबर छान अशी स्लाइड होते त्याच्यावरून. वेअरॅज आपण ज्वारीचंच पीठ घेतलं तर मग ते थोडं सटकायला प्रॉब्लेम होतो. I will show, wait. ज्वारीचंच पीठ घेतलं तर सटकायला प्रॉब्लेम होतो असं ग्लाइड व्हायला. सो मी इथे खाली ना नेहमी तांदळाचं पीठ घेते आणि त्याने खूप छान भाकरी हे होते. आता मी तुम्हाला लाटून दाखवते. थोडं परत असं वाटलं की सरकत नाहीये तर मग घ्यायचं परत पीठ. खूप हलक्या हाताने लाटायची ती. मस्त मोठी अशी भाकरी तयार झाली. तुम्हाला कोणाला भाकरी आवडते की नाही मला नक्की सांगा. मला खूप जाम भाकरी आवडते. पण मी आज भात आणि Fish म्हणजे माशांचा रस्सा आणि Fish फ्राय खाणार आहे. तर भाकरी झाल्यानंतर मी Fish फ्राय करून घेणार आहे आणि मग आम्ही मस्त जेवणावर ताव मारणार आहे. कोणाकोणाला Fish आवडतात खाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. ओके, चलो चलो. इथे आमचे Fish फ्राय पण बनवून झालेले आहेत मस्त. आवाज ऐकायचा? आवाज येतोय? मस्त छान असे मस्त कुरकुरीत Fish फ्राय झालेले आहेत. तर आता आम्ही बसतो जेवायला. आता मस्त पेटपूजा झालेली आहे आमची आणि आता आम्ही पान काय म्हणतो पानं तोडणार आहोत.
तू आता काय करते? लाईट मार, लाईट मार,
मसाला पान खायचं.
लाईट.
हो सांगते तर आधी मसाला पान जास्त खायचं तर ते काय म्हणतो काढणार. इथे वेल दाखवते तुम्हाला, एक मिनिट थांबा जरा. हा आमचा लाईट आहे बाहेर, गॅलरीतला लाईट जो आहे तो जरा गणलाय. सो इथे आता इथे हा वेल आहे, लागली कधी पण लकीली लाईट लागला इकडे वर.
घेऊ
हा थोडा <laughs> इथे कसरत बघा, मस्त तारेवरची कसरत कशी चालली.
थोडं.
मस्तपैकी पान झालेलं आहे.
गेला परत लाईट.
झालंय का?
वाह, चलो मिल गई. चलो, तर आता इथे पानवाले बाबा जे आहेत ते पान बनवणार आहेत.
आणि माझी चॉपस्टिक, माझी चॉप,
ट्रेनिंग ट्रेनिंग घेतलं होतं की काय काय माहित नाही पानवाल्या बाबांनी. आता तुम्हाला मी पानवाल्या बाबांची
हमारा चॉपस्टिक यूज करने वाला है.
मस्त दुकान दाखवते मी आता. आता इथे पानवाले बाबा पान बनवत आहेत. आता त्यांचा सेटअप लावत आहेत ते. बघा आता मस्त. कुठून दाखवू, कसं दाखवू? ठीक आहे, चल जाऊ दे.
ठंडा ठंडा
तिला बाजूला घे ना, तू इकडे ये.
थोडा जरा झूम करते मी.
2025.
बाजूला घे म्हणजे आणि मध्ये नको येऊ इथे.
चलो मी मी मी
चला सांगा तुमचा सेटअप सांगा आधी.
सर्वात आधी चुना लावून घेतोय.
चुना पानालाच लावा चुना.
अरे लागते
ए बाळा थांब ना.
लोक लोकांना लावतात, पण आम्ही पानालाच लावतो फक्त.
हो का, बर.
थोडस जास्त
इतकं.
अगं येऊ तर दे बाहेर.
असं प्रेस करायचं फक्त, थोडंसं ड्रॉप.
अगं मागून प्रेस कर की. वाढलं की काय? पाणी टाकायला लागेल त्यात
हो
बघू दे.
थोडंसं. त्या ह्याने करा.
बस,
अरे
जास्त नको हा.
खूप जरासं झालं.
बस बाळा.
ही
हात कशाने बरोबर, बस एवढं नाही, थोडंसंच लावायचं असतं.
ए लुडबुड, शांत बस जरा. थोडंसं बाबांकडून शिकून घे तू कसं करायचं ते.
आता काय? मी मी
आता लावणार आहे आपण कात.
प्रॉपर सेटअप आणून ठेवलेला आहे केतनने.
अरे द्या ना.
आणि हे मध्ये पार्सल लुडबुड करतंय.
तुला जमणार नाही आहे अजून, तू शिकवून घे नंतर बरोबर.
बघ आधी कसं करतात मग.
इतकी यक
कात येतो कात, त्याने कलर येतो मस्त लाल. मला वाटतं एवढूशा दुकानात पानटपरी टाकू शकतो आम्ही. दुकानात नाही, सॉरी, एवढूशा सामानात मस्त एक पानटपरी टाकून द्यायची गोव्यामध्ये.
द्या. आता मी
तसे पानटपरी नाही आहे तिथे, एवढे शौकीन लोक नाही आहेत आमच्यासारखे.
हा, गोव्यात पानटपऱ्या नाही आहेत ॲक्च्युली. जरा इकडून व्ह्यू घेते म्हणजे जरा जे करतायत पान काय म्हणू शकतो,
आता मी
खैके पान बनारस वाला
मी नाही.
जे पान बनवतात ते पण दिसतील जरा.
चटणी
बरं, पसारा मागचा इग्नोर करा, इथला आत्ता मगाशी काढलेला आहे तो.
चलो चलो
हा, हे काय हे नाही सांगितलं तुम्ही.
त्याला पण लागलं.
हे चटणी थंडक
ती आहे पानची चटणी.
थंड
थंडक आहे, थंडक.
येलो.
पानाचा साईज बघितला का बाय तुम्ही? एक मिनिट. पानाचा साईज बघा फक्त.
थोडं याला लावलं.
हा माझा हात आहे आणि हे पान आहे. सो बघा केवढा साईज येतो असं <laughs> मोठा आहे पण साईज
बस बस.
चला आता बडीशेप.
सांगायचं झालं तर. आता त्यात जाणार आहे बडीशेप.
उकलं ते.
आणि फायनली त्यात जाणार आहे.
मी टाकणार गुलकंद.
टुटी फ्रुटी संपली ना आपली त्या दिवशी?
हो, संपली.
बाबा, मी गुलकंद.
गुलकंद. तू गुलकंद?
हो.
तू गुलकंद आहेस?
मी गुलकंद टाकते.
झालं आता. चला, मस्त पानावर नाव आलं.
नाही नाही.
लवकर लवकर, माझा टाइम संपेल.
आता मी चलो पेस्ट्री बनाएंगे.
झालं ना?
आणि इथे पान बांधण्यात बिझी.
घ्या पानवाले.
<laughs> खूप मोठं.
अजून काय उरले?
हम्म, हम्म, हम्म.
चला आता मी.
आम्हीच बघूया. आम्हाला पान भयंकर आवडतं. तुम्हाला आवडतं की नाही खाली कमेंटमध्ये मला सांगा नक्की.
चलो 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 चलो. हमारे इसमें ट्रिपल गुलकंद है.
आता आमचं झालेलं आहे. आता ब्लॉग जो आहे तो मी इथेच एंड करते. जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर ते पण खाली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.